चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 6 टायर ट्रकच्या पुढच्या चाकाखाली दाबल्याने एका वयोवृद्ध व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. संबंधित ट्रक सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे लेबल असलेला MH 41 AT 2777 या क्रमांकाचा आहे. मयत व्यक्ती तालुक्यातील तळेगाव येथील ज्ञानेश्वर अशोक सूड नाव असल्याचे समजते. ही घटना घडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली असून 2 महिन्यांच्या आत एकाच ठिकाणी हा दुसरा मोठा अपघात घडल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या चौकात वाहतुकीची समस्या गंभीर असल्याचे यावरून स्पष्ट होत आहे. प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Anand Gangurde, India Sting News, Chalisgaon.